नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मागे गणेश जयंतीनिमित्त मी आज आपणास मस्त असे तळणीचे खुसखुशीत असे मोदक करून दाखवणार आहे. चला तर आपण ही रेसिपी पाहायला घेऊया. मी गव्हाच्या पीठ, रवा वगैरे याचा वापर करून छान असे हे मोदक करणार आहे. तर चला तर मग आपण आता रेसिपी पाहूया. हे बघा, आता मी असं छोटंसं एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये ही छोटी वाटी रवा घातल्यावर नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर मोहनासाठी मी त्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे. म्हणजे तूप थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये घालायचं. तेल वापरलं तरी चालून जातं, पण मी आपलं थोडंसं थोडी चांगली अशी चव येते आणि छान असे मोदक खुसखुशीत येतात, त्यामुळे थोडंसं तूप घालून घ्यायचं. भले 1 चमचा 1.5 चमचा तूप घातलात तरी चालेल. तुम्ही पीठ घेतात त्यानुसार तुम्ही तूप घालून घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आता मी पीठ छान असं मळून घेणार आहे आणि आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. तर आता हे मी मस्त असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपलं आता मळून झालेलं आहे, पण तेलाचा हात लावून आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता हे बघा, हे तेल घालून मी आता एक छान असा गोळा करून ठेवून देणार आणि त्याच्यानंतर आपल्याला सारण करून घ्यायचं, जेणेकरून पीठ रवा वगैरे छान असा भिजला जातो. आता आपल्याला सारण करून घ्यायचं. हे बघा, सारण करण्यासाठी एका पॅनमध्ये मी आता 1 चमचा तूप घालून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी 2 चमचे तीळ घालून घेतले आहे. आज गणेश जयंती निमित्त आहे ना तिळाचं जास्त महत्त्व असतं, त्यामुळे तिळाचे पदार्थ करतात, त्यामुळे मोदकामध्ये तुम्ही तीळ घातलात तरी चालेल. तीळ असे थोडेसे तांबूस कलर आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं वगैरे घालून घ्यायचं. आता हे मी तीळ जरा भाजून घेते. हे बघा, तीळ आपले तसे भाजून झाले तसे मी 1 वाटी ह्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घेते. जेवढा वाटी नारळ घेणार तेवढा वाटी गूळ घेणार आहे. पण काय माहिती आहे आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे, तर जरासं गूळ मी यामध्ये कमी घालणार आहे, कारण मिल्क पावडर ही गोड असते. आता हे मी थोडंसं छान असं यामध्ये परतून घेते, मगच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता छान असं आपलं खोबरं जेव्हा परतवून होतं तसं आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे आणि गूळ थोडंसं विरघळून द्यायचं. छान असं मी ह्यामध्ये आता हे परतवून घेते. गुळाचे खडे सगळे विरघळले गेले पाहिजे. तर आता हे व्यवस्थित आपण ह्यामध्ये परतवून घेऊया. हे बघा, गूळ सगळं विरघळून झाल्यावर गोडाचा पदार्थ म्हणून चिमूटभर आपण मीठ घालून घेतलं आहे आणि मी ही अर्धी वाटी मिल्क पावडर घालून घेतलं आहे. छान अशी चव येते ह्या असं आपण मिल्क पावडरचा वापर केला तर. आता ह्यामध्ये हे मिल्क पावडर व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळ्या वगैरे राहू द्यायचे नाही. आता हे मी छान असं ह्यामध्ये एकजीव करून घेते. हे बघा, मिल्क पावडर एकजीव करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायचे. शेवट वेलची पावडर घालून घेतली का वेलचीची छान अशी स्मेल आपल्या त्या पदार्थाला राहते. तर आता ही वेलची घातल्यानंतर छान परतवून घेते आणि थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे गॅस बंद करून काढून घ्यायचं आहे.
चला आता आपल्याला गव्हाचं पीठ आहे ना ते व्यवस्थित पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्याच्या नंतर आपल्याला ते गोळे काढून घ्यायचे. गोळे काढून घेतल्यानंतर जसे आपण पुरीला लाटतो, छोटे छोटे एक एक लाटले तरी चालेल आणि एकदम लाटून तुम्ही कापून घेतल्यात आणि पुऱ्या केल्यात तरी चालेल. आता मी काय करते, हे एक एक मोठा गोळा आहे ना तो असा छान असा लाटून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण जशा पुऱ्या होतात तयार मग त्याचे आपल्याला मोदक वळून घ्यायचे. आता हे मी व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता हे मी सर्व लाटून घेते. मोठी अशी पाती आपण करून घ्यायची आहे ती. हे बघा आता मी अशी मोठी अशी चपाती असतात तशा प्रकारे करून घेते आणि मस्त अशी आपल्याला मग पुरीसारखं करून घ्यायचं आहे. बघा मी व्यवस्थित असं लाटलेलं आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. आणि आपल्याकडे काय वाटी तांब्या काय असेल त्याने आपल्याला हे पुऱ्यासारखं करून घ्यायचं आहे. तर आता हे मी सर्व पुऱ्यासारखं व्यवस्थित करून घेते आणि आपल्याला नंतर मोदक करायचे ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर मोठे छोटे काय करायचे असेल तसे तुम्ही मोठ्या वाट्या छोट्या घेतल्यात तरी चालेल. मी एकदम असं एकदम छोट्यासारखे मोदक करून घेणार आहे. आता हे आपल्याला बघा व्यवस्थित असे मी सगळं म्हणजे बहुतेक करून मी थोडंसं करून घेते. एकदम थोडं केलं ना काय पटकन आपल्याला मोदक करायला बरे पडतात. त्याच्यामुळे आता हे बघा मी आपण आता सगळं आपल्याला हे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सारण घालून आपल्याला मोदक करायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये तुम्हाला करता येतील मोदक हे वेगवेगळ्या आकारामध्ये करतात किंवा तुम्हाला गव्हाच्या पिठाचे साध्या 4 ते 5 कळ्या काढल्यात तरी चालून जातात. तर हे जसं मी मोदक करते ना तांदळाच्या पिठाचे त्याच प्रकारे मी हे तुम्हाला हे मोदक करून दाखवते. तर हे बघा किती मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या ज्या तुम्ही पाकळ्या काढतात ना ते तुम्हाला एकदम सोपं जातं मंडळी करायला. आणि ज्यांना तांदळाच्या पिठाचं जरा बहुतेक लोकांना कठीण जातं करायला. आणि हे गव्हाचं पीठ कसं आपलं हे तुटलं जात नाही किंवा काय नाही. आणि जर तुम्हाला पाकळ्या जर काढायचे शिकायचे असतील ना तर गव्हाच्या पिठाचे मोदक करून पाकळ्या काढायला शिका, म्हणजे तुम्हाला आहे ना बरं पडेल. म्हणजे महत्त्वाचं काय माहिती आहे, मोदक हे ना हातावरती फिरले गेले पाहिजे व्यवस्थित, तर मोदक तुमचे छान होतात. हे बघा गव्हाच्या पिठाच्या मोदकाच्या पाकळ्या पण खूप छान होतात. आता अशा प्रकारे मी तुम्हाला अजून एक दाखवते आणि म्हणजे तुम्ही अशा प्रकारे मोदक करू शकता. एक नंबर असे मोदक होतात. आणि तळणीचे मोदक काय माहिती आहे 2-4 दिवस तर छान असे राहतात. जर तुम्ही त्यामध्ये सुकं खोबऱ्याचा वापर केला तर आज अजून जास्त दिवस राहू शकतात. ओल्या नारळाच्या किसाचे आहे ना 2-4 दिवस सहज राहतात आणि दुसऱ्या दिवशी तर खायला तर हे मोदक आहे ना एक नंबर लागतात. तर अशा प्रकारे बघा तुम्ही पाकळ्या काढल्यात ना हे मोदक असे छान आकार येतात. आणि तांदळाच्या पिठाचं जरा तुम्हाला पटकन असं होत नाही, पण पीठ जर तांदळाच्या पिठाचं व्यवस्थित जर तुम्ही मळून घेतलात ना तरी व्यवस्थित होतात. आता ह्यामध्ये मी रव्याचा वापर केला आहे ना त्याच्यामुळे हे मोदक काय माहिती एकदम असे खुसखुशीत मोदक होतात. आपली वरची जी पाती असते ती नरम राहत नाही, एकदम खुसखुशीत राहते. आणि आपण त्यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं आहे त्याच्यामुळे बघा मंडळी अशा प्रकारे आता हे मी बाकीचे सर्व मोदक करून घेते.
हे बघा मंडळी, आता अशा प्रकारे मी मोदक दाखवलेले आहेत, ते आता मी बाकीचे सर्व करून घेते, मग आपण हे सर्व मोदक तळायला घेऊया. आता हे बघा, आपण तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. तर आपल्याला आता थोडंसं गॅस बारीक करून यामध्ये हे म्हणजे स्लो आणि फास्टच्यामध्ये करूनच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. आता हे मी मोदक असे थोडे थोडेसेच घालायचे, एकदम जास्त दाटी दाटी करायचे नाही, जेणेकरून व्यवस्थित चारी बाजूने भाजले गेले पाहिजे. आणि तुम्ही फास्ट गॅस करून ठेवलात ना तर एकदम वरची बाजू अशी करपली जाणार आणि आतमधलं पीठ कच्चं राहणार. त्याच्यामुळे स्लो आणि फास्टच्यामध्ये तुम्ही करून हे तळून घ्यायचे. व्यवस्थित असा एकसारखा कलर आला पाहिजे. आणि एकदा टाकल्याच्या नंतर थोड्या वेळाने आपल्याला हे परतून घ्यायचे. आणि आता हे मी छान असे परतून घेते आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक करून घ्यायचे. आणि तेल व्यवस्थित आपल्याला हे मोदकाला लागलं गेलं पाहिजे. म्हणजे अशी शेंडी वगैरे वर राहिली ना तर ते शेंडीचा भाग पण कच्चा राहू शकतो, म्हणजे आपले जे मोदकाचं नाक असतं ते. तर त्याच्यामुळे आता हे बघा व्यवस्थित आपल्याला असं तळून घेऊन छान असा एकसारखा कलर आलेला आहे. आता मस्त असे आपले मोदक झालेले आहेत आणि तळता तळता हे मोदक जड होऊन जातात. आता हे मस्त व्यवस्थित तेल गाळून आपल्याला चाळणीमध्येच काढून घ्यायचे, जेणेकरून तेल व्यवस्थित निथळलं जातं. अशाच प्रकारे आता हे बाकीचे पण आपल्याला सर्व तळून घ्यायचे आणि एकसारखाच आपल्याला कलर आला पाहिजे. मोदकाबरोबर असं काय माहिती आहे, 2-4 आपल्या अशा करंज्या करून घेतल्या तर हे म्हणजे आपली ही जी पद्धतच आहे पारंपरिक, आपल्याला नुसते असे मोदक करायचे नाही किंवा मोदकाबरोबर 4-5 प्रकारचे पदार्थ असे केले जातात. त्याच्यामुळे आता हे मी फक्त करंजी आणि हे मोदक केलेले आणि छान असा एकसारखा कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे. मस्त असा मोदकाला छान असा कलर येतो. हे बघा, एकसारखा मोदकाला कलर येतो. स्लो आणि फास्टच्या मध्येच मंडळी तळायचे तरच आपले मोदक छान होतात. आता हे मी अशा प्रकारे बाकीचे सर्व मोदक करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा किती छान मस्त असा कलर आलेला आहे. हे बघा मंडळी, छान असे आपले मोदक, 4 करंज्या असे मस्त तयार झालेले आणि मस्त असे बघा वरून खुसखुशीत आणि आतून बघा मस्त असं सारण सर्व भरलेलं आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे गहू रवा मिक्स करून मोदक करा, एक नंबर असे मोदक होतात मंडळी. हे बघा मंडळी, गणेश जयंतीनिमित्त मी मस्त आपणास गव्हाच्या पिठाचे रवा मिक्स करून मस्त असे मोदक करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.